धनाजी पाटील या एका साधारण शिक्षकाची मुलगी बनली मेट्रो पायलट. पनवेल तालुक्यातील केळवणे या गावामधील शिक्षक धनाजी अर्जुन पाटील यांची विवाहित कन्या तेजल ओंकार पाटील ही मेट्रो पायलट बनली आहे. मुंबईचा प्रवास सुखकर आणि वेगवान होण्यासाठी चौथी मार्गिका आता खुली केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भुयारी मेट्रोचे उद्घाटन झाले असून त्यांनी बीकेसी ते सांताक्रूझ इतका प्रवास केलाय. त्यावेळी त्यांनी विद्यार्थी आणि महिलांशी संवाद साधला. ही मेट्रोची सेवा सोमवारी 7 ऑक्टोबर पासून सर्वांसाठी सुरू होणार आहे. मेट्रोमध्ये एकूण 48 मेट्रो चालक असून त्यात 10 महिलांचा समावेश आहे. त्या 10 मेट्रो पायलट महिलांमधून एक म्हणजे केळवणे गावातील तेजल पाटील. 10वीपर्यंतचे शिक्षण तिने केळवणे गावातून घेतले असून पुढील 12वीपर्यंत शिक्षण पनवेलमधून केव्ही कन्या हायस्कूलमधून घेतल्यानंतर पुढील पदवीपर्यंतचे शिक्षण घेण्यासाठी तिने मुंबई गाठले. दिल्लीमधून 2 महिन्याचे प्रशिक्षण घेतल्यानंतर मेट्रोमध्ये स्टेशन कंट्रोलर म्हणून तिची नियुक्ती झाली आहे. म्हणजेच हजारो प्रवाशांची जबाबदारी आता तिच्या खांद्यावर आहे. तेजल लहानपणापासूनच खूप हुशार, तिला शिक्षणाची फारच रुची होती. कारण तिचे वडील हेही शिक्षक क्षेत्रातील म्हणजे शिक्षक असल्यामुळे तिला घरातूनच शिक्षणाचा वारसा मिळाला. तसेच तिचे 6 काकाही शिक्षक आहेत. तेजलच्या वडिलांप्रमाणे तिची आई वैशाली पाटीलने तिला खूप पाठिंबा देऊन प्रोत्साहन दिले. प्रत्येक मुलीने तेजलचा आदर्श घ्यावा असेही त्या म्हणाल्या. तेजलच्या या यशामुळे तिचे सर्व क्षेत्रातून कौतुक आणि अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.